Fast local for Virar leaving at eight hours fifty-five minutes. This train will not halt between Bandra to Andheri, Andheri to Borivali.
Platform क्रमांक पाँच के किनारे से बोरीवली तेज गाड़ी पास होने वाली है। प्लेटफॉर्म क्रमांक पाँच के किनारे से बोरीवली तेज गाड़ी पास होने वाली है। प्लेटफॉर्म क्रमांक पाँच के किनारे से बोरीवली तेज गाड़ी पास होने वाली है। प्लेटफॉर्म क्रमांक पाँच के किनारे से बोरीवली तेज गाड़ी पास होने वाली है।
बाळा, जरा हे उघड.
तथा अन्य आप प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल चर्चगेटला जाणारी मेल लोकल आहे. ही लोकल सभी स्थानकांवर थांबेल. विरारला जाणारी
माझं चॅनेल आहे ना, तर लाईव्ह लाईव्ह.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. विरार के लिए जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है. The train arriving on platform number four is Fast local for Virar. Platform क्रमांक चार वर आलेली लोकल विरारला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल बांद्रा ते अंधेरी, अंधेरी ते बोरिवली या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकावर थांबणार नाही. चर्चगेटला जाणारी बारा क्रमांकाची मेल लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येत आहे. चर्चगेट के लिए लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है. The train arriving on platform number three is fast local for Churchgate.
असलेल्या प्रवाशांना आरक्षित डब्यात.
चर्चगेटला जाणारी पंधरा नंबरची जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. चर्चगेट के लिए जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है. The train arriving on platform number five Fast local for
No, no, it's okay. I'll sit on
Action will be taken against the compartment
नऊ वाजले ना? लागले नाही अजून ना?
अजून एक ट्रेन जाईल मग तुमची ट्रेन येईल.
हम्म.
अजून एक ट्रेन जाईल मग तुमची ट्रेन येईल.
Okay, thank you.
Three hours train सत्रह प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आलेली लोकल वसईला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल बांद्रा ते दादर, दादर ते मुंबई सेंट्रल, मुंबई सेंट्रल ते या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकावर थांबणार नाही. प्लॅटफॉर्म क्रमांक
हाय विश्वास महा म्हासरे, मुंबईला आली आहे.
वसईला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
हो, म्हटलं प्लॅटफॉर्मवर बसले आहे, जरा व्हिडिओ लाईव्ह लावूया.
वसई रोड के लिए जलद लोकल प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
असंच बसून राहण्यापेक्षा म्हटलं थोडेसे तुम्हाला.
The train arriving on platform number four is fast local for Vasai.
hi hi.
Hi everybody, good morning.
क्रमांक
Sit, you want to sit, sit. लोकलची एसी ट्रेन आहे वाटतं, A C train. All door close.
Platform क्रमांक चार वरील लोकल नऊ गोरेगाव करिता बारा डब्यांची चलत लोकल आहे.
बघायची का एसी ट्रेन मुंबईची? बघा मग. तुम्ही ही अं, मुंबईमध्ये राहता का?
ही लोकल बांद्रा ते गोरेगाव दरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
हो, मी मुंबईला राहते.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आने वाली लोकल नौ बजकर तीन मिनट की गोरेगाव के लिए बारह डिब्बों की चलत लोकल है.
हो, मी मुंबईला राहते.
यह लोकल बांद्रा से गोरेगांव के बीच किसी भी स्थानकों पर नहीं रुकेगी.
हाँ, मुंबई में रहते हैं.
This train will not halt between Bandra to Goregaon.
कोणाकोणाला एसी ट्रेन बघायची होती का? मग बघा. See, this is Mumbai A C train.
Want to see? देखो, मैंने भी पहली बार देखा, तुमको क्या बोल रही हूँ. <laughs> मैंने भी पहली बार ही देखा है. काय करता स्टेशनवर? जायचं आहे बहिणीला बघायला, मग अर्धा तास अ, उशीर होता, मग काय करायचं म्हणून लाईव्ह लावली.
गोरेगावला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल बांद्रा ते गोरेगाव या स्थानकादरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
मी पण अ, पनवेलला राहते ताई. हो का? मी इथे बांद्र्याला उभी आहे बाळा.
बारा क्रमांक तीन
ही कोणती ट्रेन होती? गोरेगाव. आता ह्याच्यानंतर डहाणू येईल का?
डहाणू नौ ग्यारह को आएगी.
कारण हाँ, नौ ग्यारह को आती है क्या?
ट्रेन के बाद आएगी.
आएगा तो बोलना, मैंने लाइव लगाया. आपको भी जाना है?
स्टेशन परिसर
हो, नाहीतर लाईव्ह घेता घेता ट्रेन जायची, आम्ही इथेच बसून राहायचो, है की नाही? मीट ऑन बिर्ला घाटे ताई बिर्ला. हा का? ट्रेन बघा तुम्ही. छत्रपती शिवाजी नगर जिल्हा, ओके, औरंगाबाद का? ओके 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 औरंगाबादला राहता का? हा, आता ते छत्रपती शिवाजी महाराज झालंय ना काहीतरी.
सहा मिनिटांनी बोरिवलीला जाणारी जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार वरून सुटेल.
हम्म मी गेले होते आता मध्यंतरी औरंगाबादला, तिकडून पण मी लाईव्ह घेतलेली.
ध्यान दीजिए, नौ बजकर छह मिनट जाने वाली जलद लोकल प्लेटफॉर्म क्रमांक चार से रवाना होगी.
पण माझं चॅनल तेव्हा फार नवीन होतं. चॅनल मोनोटाईज नव्हतं, आता मोनोटाईज आहे. औरंगाबाद, हो हो, कळलं मला.
Nine six minute fast local Borivali will move from platform
Sambhaji Maharaj ताई, हो हो, संभाजी महाराज, हो. ते औरंगाबादचं आता संभाजी महाराज झालंय ना, हा, कळलं. तुम्ही मुंबई बघा, मी मुंबई दाखवते तुम्हाला. हे बघा, एसी ट्रेन चालली आहे परत. तुम्ही ग्रामीण भागात राहता, आम्ही कोणतं मोठं हे राहतोय. मी पण तर पुण्याला ग्रामीण भागातच राहते ना, तिथून तर आपण लाईव्ह घेतो. कोणत्या स्टेशनला आहे ताई? मी ना बांद्रा स्टेशनवर आहे. बांद्रा स्टेशनवर आहे. बघा कसा मोटरमॅन उतरलाय आता, कळलं? मी बांद्रा स्टेशनवर आहे बाळा.
नवीन असाल त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे सगळे व्हिडिओ बघा. आता कुठे निघाले? आता मी डहाणूला जातेय. डहाणू, डहाणूला जातेय, डहाणूला. हे पांढऱ्या आहे आणि मी जाते डहाणूला. डहाणूला गेल्यावर तिकडे तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवणार आहे. कसले? गाई, म्हैशी, गुरं असं सगळं, शेती, फुलं. पार करा दे. माझे मला रिटर्न करा. शेतकरी राजा कल्याण. आता कुठे निघाले? अण्णा साहेब. Okay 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 okay. शेतकरी दादा, बघते मी लाईव्ह संपल्यावरती. ओके
बोरीवली जाने वाली जलद लोकल प्लेटफॉर्म क्रमांक चार से रवाना होगी.
शेतकरी दादा, लाईव्ह संपल्यावरती करते. राहून गेलं असेल माझ्याकडून तर. बघा ट्रेन कशी येते.
Platform number four. This train is A C local.
कुठली आहे ट्रेन ही? बोरीवली आहे, Borivali.
सहा मिनिटांनी बोरिवलीला जाणारी जलद local चार
This is A C train. Borivali A C train आहे ही. बघा.
कृपया ध्यान दीजिए, नौ बजकर छह मिनट पर
Good morning, good morning everyone.
Platform क्रमांक चार से रवाना होगी. यह लोकल ए सी
See कसं डोर उघडलं, आले.
Nine six
This is A C train. बघा
platform number four. This train is A C local.
आता आता ही ट्रेन चालू व्हायच्या आधी ते बंद होणार डोर. ओके, बघा झालं ना. आता आपली ट्रेन येणार. Anna Saheb, okay okay okay, thank you so much.
प्लेटफॉर्म क्रमांक चार
आता माझी ट्रेन लागली आहे डहाणू. हा, तर मी आता बंद करणार लाईव्ह.
चलत लोकल आहे. ही लोकल बांद्रा ते अंधेरी, अंधेरी ते बोरिवली, बोरिवली ते भाईंदर, भाईंदर ते वसई, वसई विरार या स्थानकादरम्यान कुठल्याही स्थानकावर थांबणार नाही.
हो हो, डहाणू लागली आहे. डहाणू आहे ना? ओके. तर डहाणू ट्रेन लागली, आपण त्या डहाणू ट्रेन मध्ये चढायचंय.
प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आने वाली लोकल नौ बजकर ग्यारह मिनट से डहाणू रोड के लिए बारह डिब्बों की चलत लोकल है.
ओके.
यह लोकल बांद्रा से अंधेरी, अंधेरी से बोरिवली, बोरिवली से
दिस is Dahanu नाव ना? डहाणू.
वसई रोड, वसई रोड से विरार के बीच किसी भी स्थानकों पर नहीं रुकेगी.
हो, एवढा कमी वेळात.
कृपया ध्यान दें,
Thank you so much सर्वांचे.
Fast local Dahanu road leaving at nine hours eleven minutes.
माझ्या चॅनलला एवढं तुम्ही उचलून धरलाय, एवढ्या का छोट्याशा कालावधीमध्ये एकवीस हजार सबस्क्रायबर झाले तुमचे, खूप खूप धन्यवाद.
Vasai road, Virar.
Vidarbha कन्या राजीनामा जिजाऊ साहेब आणि विदर्भ कन्या जगत आणि लक्ष्मणी मात प्रतिष्ठानकडून रामताई जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय ताई. Thank you, thank you Gajanan दादा, thank you, खूप खूप धन्यवाद तुमचे. कुठे चाललाय? मी ना, मी चालली आहे डहाणूला. डहाणूला चालले बाळा.
शासन महाराष्ट्र
डहाणू को जाने काय डहाणू. म्हटलं होतं ना, माझी बहीण थोडी आजारी आहे, तिला बघायला जायचंय. So bye bye bye. पार करा दो. चार्जिंग बघून लाईव्ह घेणार आहे, कारण माझा फोन फोनचं चार्जिंग कुठे गावाला मिळेल नाही मिळेल that I don't know. आता कुठे आहे? आता बांद्राला आहे, बांद्रा स्टेशनला आहे. बघा लिहिलेलं आहे ना बांद्रा. तर लाईव्ह म्हणजे चार्जर कोणाचा मिळाला तर अतिउत्तम आहे, नाही मिळाला तर नाही घेता येणार. म्हणजे चार्जर माझ्या फोनला लागणारा असायला पाहिजे ना, म्हणून. पारे करा दो.
पार करा.
प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आई है सब्जी के लिए है। प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आई है सब्जी के लिए है। प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आई है सब्जी के लिए है। प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आई है सब्जी के लिए है। प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आई है सब्जी के लिए है। प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आई है सब्जी के लिए है।
पार करा. शेतकरी राजा. इसके आगे भी एक लेडीज आता आता है कि this is वो पहला लेडीज है ये वाला.
आगे भी आते.
एक आगे भी आता है.
हाँ हाँ.
This is middle. आगे आता है वो बहुत लंबा है क्या?
हाँ, बहुत आगे.
तो हमको भी मिडल, this is middle ना.
Your attention, please. Is for fast local scheduled to leave from platform number five at nine A M. Attention, कृपया कृपया from platform number three. Inconvenience caused to passengers is highly regrettable. डहाणू रोडला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है. The train arriving on platform number four is for fast local for Dahanu Road.
आता आपली ट्रेन आलेली आहे, मी बंद करते. हा,
लोकल डहाणू रोडला जाणारी जलद लोकल आहे.
चालू असू दे, फोन पडला तर मग प्रॉब्लेम होईल ना, म्हणून पण let it be.
बांद्रा ते आश्रम, Andheri ते Borivali, Borivali ते डहाणू, धामणगाव ते वसई, वसई ते विरार या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
Okay. गर्दी असते का या ट्रेनला? हो.
बाईचा मोबाईल पडला का? फोन मोबाईल घेऊन कशाला उचलायला?
आई, जाऊ देते मला आतमध्ये.
अंधेरी आली होती.
विरार कोण आहे? विरार आहे का? एक्सक्यूज मी, विरार आहे? तुम्ही कुठे होता ना? अंधेरी आहे. मी बसू का?
हम्म चढलो आता बाबा. बघितलं का कशी गर्दी असते मुंबईला? संभाजीनगरवाल्यांनी सगळ्यांनी बघा कशी मुंबईची गर्दी ते. संभाजीनगरवाल्यांनी बघा. हो हो, बघितली ना. <laughs> आपल्याला काही बसायला जागा मिळाली नाही, पण अजून पुढच्या स्टेशनवर वगैरे उभी राहणार आहे. आता नेक्स्ट स्टेशन अंधेरी येईल, त्या अंधेरीला मिळेल बसायला. मी आता बंद करणार, कारण काय चार्जिंग संपलं तर मिळणार नाही. आपली मुंबई, हो आपली मुंबई. जे पण चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलवर जे पण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळे व्हिडिओ बघा.